बघूया आज ठेवूच भरतील ठळघणा मुडी बातम्याचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत इचलकरंजी हद्दीतील असणाऱ्या पुजारीमळा परिसरातील सुदर्शन कॉलनी शेजारी असणाऱ्या भागातील ड्रेनेज गच्च भरल्याने शौचालयीचे मैलापाणी रस्त्यावर पसरत असून भागातील रस्तेही खराब होत आहेत त्याचबरोबर वारंवार लहान सहान अपघात होतात गटारीची स्वच्छता नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून येथील नागरिकांनी इचलकरजी महानगरपालिकेला वेळोवेळी सांगूनसुद्धा आमच्या समस्याकडे लक्ष दिले नाही असा नाराजीचा सूर व्यक्त करत आमच्या भागातील समस्या लवकरात लवकर लौकर सोडून नाही गेले तर आम्ही महानगरपालिकेच्या प्रांगणात धरणे आंदोलन करू असा इशारा येथील महिला व ग्रामस्थांनी दिला आहे बघूया त्यांची छोटीशी प्रतिक्रिया बोले वो का। तो हुआ है महिला आ रहा है

कितना बार तो बोल बोल के आते पेपर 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 में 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 निकलेगा कितना बार जाते हैं आते हैं क्या करूं की बहुत बड़ा प्रॉब्लम नगर पालिका के आदमी नहीं आएंगे तो नगर पालिका में जाकर हम लोग बैठेंगे वहाँ सबको खाना पीना वहाँ उनको देना पड़ेगा हमको धरना करेंगे धरना करेगा वहाँ बैठेंगे छोटे छोटे बच्चे है बीमार है क्या करी के लिए नहीं रस्ता के लिए नहीं ट्रेनेज ऐसी भरले लाए सरों में संडा लग लगे को पकड़ा ला तैयार नहीं कुणाकडे जावं ते ह्यानेच म्हणतात आमचा हे आमचा भाग नाही आहे